धुंद दिसतो, डोळ्यात धुंद दिसतो पूर दाटलेला, डोळ्यात धुंद दिसतो पूर दाटलेला, दूर काळजात ज्याच्या पाझर फुटलेला, दूर काळजात त्याच्या पाझर फुटलेला. दिसतो सदा कदा बाप यातना झेलितांनी, दिसतो सदा कदा बाप यातना झेलितांनी, काळजाच्या तुकड्याचे भविष्य रंगवितांनी. अंगावरती व्रण कष्टाचे असते लपले बापाच्या, अंगावरती व्रण कष्टाचे असते लपले बापाच्या, खुल्या नसते समोर लेकराच्या बटना कधी शर्टाच्या. नसतोच वेदनेच्या लेकरांनी तो क्षण टिपलेला, नसतोच वेदनेच्या लेकरांनी तो क्षण टिपलेला, दूर काळजात ज्याच्या पाझर फुटलेला, डोळ्यात धुंद दिसतो पूर दाटलेला. बाप असतो खरा देव लेकरांचा, बाप असतो खरा देव लेकरांचा, भाव त्याच्या अंतरी अथांग सागराचा. ढाळतो दुःख अश्रू चोरून तो लेकीच्या, ढाळतो दुःख अश्रू चोरून तो लेकीच्या, सांगतेच सगळे पापन्यारे डोळ्याच्या. शाल पांघरून डोई उगीच दिसतो झोपलेला, शाल पांघरून डोई उगीच दिसतो झोपलेला, दूर काळजात ज्याचा असतो पाझर फुटलेला, डोळ्यात धुंद दिसतो पूर दाटलेला. शेवटची, काळजाचा तुकडा ती लेक मोठी लाडली. मला मुलगी असल्यामुळे शेवटच्या चार ओळी तिच्यासाठी. काळजा तुकडा काळजाचा तुकडा ती लेक मोठी लाडाची, तीच खरी दौलत असते खऱ्या बापाची. सुखासाठी तिच्या आस लागते बापाला, सुखासाठी तिच्या आस लागते बापाला, त्याग करतो सदा सुख नसते जीवाला. आतून बाप साऱ्यांचा असतो पार तुटलेला, आतून बाप साऱ्यांचा असतो पार तुटलेला, दूर काळजात त्याच्या पाझर फुटलेला, डोळ्यात धुंद दिसतो पूर दाटलेला, दूर काळजात ज्याच्या पाझर फुटलेला, पाझर फुटलेला.